नमस्कार शेतकरी बांधवांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे ब्याण्णव कोटी चौतीस लाख नव्वद हजार पाचशे तीस रुपये या ठिकाणी जमा झाल्याची माहिती राज्य सरकारनं दिलेली आहे. ही रक्कम तुमच्या खात्यावरती नेमकी कशाची जमा झाली आहे ते व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. ही रक्कम पीक विम्याची आहे का नुकसान भरपाईची आहे का अनुदानाची आहे हे व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला नक्की बघायचा आहे. बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण विभागानुसार रक्कम आणि शेतकरी बांधवांची संख्या या ठिकाणी सांगणार आहेत. तर अमरावती विभागामध्ये चार हजार सहाशे एकाहत्तर लाभार्थ्यांना सात कोटी चाळीस लाख एकोणतीस हजार आठशे वीस रुपयांची मदत मिळाली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये चार लाख त्र्याऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी लाभार्थ्यांना पाचशे चौदा कोटी पंच्याऐंशी लाख तेवीस हजार दोनशे साठ रुपये. तर नागपूर विभागात वीस हजार आठशे अठ्ठ्याण्णव लाभार्थ्यांना सव्वीस कोटी त्रेचाळीस लाख दहा हजार आठशे चौसष्ट रुपयांची मदत मिळाली आहे. कोकण विभागामध्ये आठशे पासष्ट लाभार्थ्यांना एकवीस लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एक्क्याऐंशी रुपयाची मदत मिळाली आहे. नाशिक विभागात एक हजार एकशे नऊ सॉरी नऊशे नऊ लाभार्थ्यांना दोन कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव रुपयांची मदत मिळाली आहे. तर पुणे विभागात सत्तावीस हजार तीनशे एकोणऐंशी लाभार्थ्यांना चाळीस कोटी बहात्तर लाख त्रेपन्न हजार तेरा रुपयांची मदत या ठिकाणी मिळालेली आहे. तर सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्याला मदत मिळाली असेल तर ती आहे बीड जिल्ह्याला, कारण बीड जिल्ह्याला तब्बल एकशे सहा कोटींची मदत या ठिकाणी मिळालेली आहे. तर आता मित्रांनो, ही जी मदत आहे ती नुकसान भरपाई आहे, ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज वर्ग करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी राज्य सरकारनं दिलेली आहे. ही मदत तुम्हाला जमा झाली आहे का नाही ते खाली आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.